हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या मुलांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि आजकाल काय आहे की सगळ्यांनाच माहिती आहे छोटे फौजी सुट्टी आहे, त्याच्यामुळं वेगळं वेगळं काहीतरी बनवणं घरामध्ये चालूच आहे. तसं तर आजची ही डिश सगळ्यांनाच माहिती आहे, आलू परोठे आपण ब्रेकफास्टमध्ये सगळेच बनवतात, प्रत्येकाच्या घरात बनले जातात. तर तेच त्यांचं फेवरेट म्हणजे आवडीचं हा पदार्थ आहे परोठे, आणि तेही बटाट्याचे म्हणजे आलूचे, ज्याला आपण सगळेच आलू परोठे म्हणतो. तर म्हटलं चला आज ते काहीतरी स्पेशल बनवूयात त्यांच्यासाठी. तर काय आहे ना, कधी कधी व्हिडिओचा खाडा होतो. म्हणजे काय होतं की जरी बनलेला असला तर एडिटिंगला टाईम मिळत नाही आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात, मान्य आहे तुम्ही खूप आतुरतेने वाट पाहता, पण एखाद्या वेळेस कितीही ठरवलं ना तर कितीही वेळ काढायचा प्रयत्न केला तर वेळ निघत नाही, काही ना काही चालूच असतं. आणि आता राजू आलेले आहेत, त्याच्यामुळं काय आहे की घरी कुणी ना कुणी पाहुणे वगैरे सतत येतात भेटायला, मग पाहुण्यांसाठी पण थोडासा वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळे मग एखाद्या वेळेस आपल्या व्हिडिओचा खाडा होतो. ताईंनो प्लीज समजून घ्या, मान्य आहे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्याशिवाय करमत नाही किंवा मग असं हरवल्या हरवल्यासारखं वाटतं. एक रोज सिरियल पाहिल्यासारखं तुम्ही व्हिडिओची आमची वाट पाहत असता, तुमचे कमेंट्स येतात, मेसेजेस येतात, पण कधी कधी अक्षरशः पोस्ट टाकायला सुद्धा वेळ मिळत नाही, अशी सिच्युएशन येते. ज्यावेळेस आम्ही पटकन असं वाटतं की आज नाही जाणार, लोड आहे किंवा मग एडिट झालेलं नाही, त्यावेळेस पटकन पोस्ट टाकून देतो. पण कधी कधी खूप म्हणजे हार्डली असं कधीतरी एखाद्या वेळेस होतं. काही ताई म्हणतात तुम्ही बिझनेसच्या करायला लागल्यापासून व्हिडिओचं खाडे करताय, पण कधी कधी ताईंना नाहीच वेळ मिळत असं नाही, आमचं व्हिडिओवरती पण फोकस आहे, पण वेळ नाही मिळाल्यावर शेवटी काय करणार आहे आपण, असा प्रश्न आहे. आणि काल ना पाहुणे पण इतके आले होते ताईंनो, तर त्याच्यामुळं अजिबात जमलं नाही, म्हणजे शूटच करायला परवा दिवशी जमलं नाही, तो व्हिडिओ पण घ्यायला जमलं नाही. परवा दिवशी सांगते, काल त्यातले त्यात लाईव्ह झालं आणि परवा दिवशी शूट वगैरे घ्यायला अजिबात जमलं नाही. बऱ्याच ताईंच्या काल कमेंट्स आल्या की ॲटलिस्ट पोस्ट तरी टाकत जा, मला कळवत जा, आम्ही रात्री पण वाट पाहतोय. पण सिच्युएशनच परवाची अशी होती ना की बिलकुल एक पाच मिनटं पण इकडे तिकडे करायला वेळ मिळाला नाही. बऱ्याच ताईंच्या अशा सुद्धा कमेंट्स आले की त्या छोटे फौजी आलेले आहेत, तर त्यांच्याबरोबर एक म्हणजे आता रील थोडे थोडे सोडा, तर पाहू आता त्यांच्या मूडाच्या अकॉर्डिंग, त्यांच्या टायमाच्या अकॉर्डिंग त्यांना कधी टाईम मिळतोय ते, त्यानुसार आपण रील्स पण काढूयात. आणि व्हिडिओमध्ये पण थोडं थोडं ते आता यायला लागलेले आहेत, अगोदर तर अजिबात येत नव्हते, पण थोडं थोडं आता चला येत आहेत व्हिडिओमध्ये, म्हणजे थोडासा एक कॉन्फिडन्स त्यांना पण आला आणि एकदा दोनदा आले की मग काही वाटत नाही, येऊन जातात आप आपोआप. तर त्यानंतर चला, काल बीट आणलं होतं, काल नाही परवा, शेतामधनं, त्याचं लिप बाम बनवायचं होतं, ते अजून फ्रीजमध्ये तसंच होतं. तर मग त्याला आता म्हटलं छान असं मस्त त्याची साल वगैरे काढून कट करून घेते. खूप छान लिपस्टिकचं पण काम करतं आणि मॉइश्चरायझरचं पण काम करतं, म्हणजे नॅचरल खूप छान आहे. लावल्याच्या नंतर थोडक्यात असा ओठांना ग्लो पण येतो, सॉफ्ट पण होतात आणि लिपस्टिक लावायची गरज लागत नाही. तर बीट मस्त मिक्सरमधनं पहा मी अशा पद्धतीने हे काढून घेतलेलं आहे. याचा सगळा रस, यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकलेलं नाही. तर हे बीटाचा उरलेला जो क्रश होता तो कशामध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. त्यानंतर हा जो बीटाचा आपण रस काढून घेतला याला मी गॅसवरती मंद आचेवरती थोडंसं आटवून घेणार आहे. तर खूप छान होतं ताईंनो, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. याचा म्हणजे असे खूप छान असे रिझ रिझल्ट्स येतात. मला असं वाटतं एक बऱ्याच वर्षापूर्वी मी हे ट्राय केलं होतं आणि यूट्यूबवर पाहूनच ट्राय केलं होतं. त्याच्यानंतर आज केलं नाही. बीट अचानक शेतामध्ये ताजं ताजं दिसलं आणि ते आठवलं, म्हटलं चला बनवूयात. ते पहा अशा पद्धतीने पूर्ण आटून घेतले मी. एक हात दोन टिपकेच फक्त ठेवलेले आहेत, जास्त नाही. कारण काय होतं की हे पूर्ण आपण ज्याच्यामध्ये वापरणार आहे त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब व्हायला पाहिजे, त्याच्यामुळं. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण एकदम थोडंसं जेवढं होता होईल तेवढं आटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे व्हॅसलीनचं पेट्रोलियम जेली. आता माझं नेमकं व्हॅसलीन संपलेलं आहे, तर मी इथं ओठांचा जो बाम आहे जे आपण ओठांना लावतो थंडीमध्ये कुठलाही, तर तो याच्यामध्ये मी ॲड करते. थोडक्यात मॉइश्चरायझरच ओठांचं लिप बाम म्हणलं तरी चालेल, तो ॲड करते. तर जरूरी नाही की हाच तुम्ही टाकावा, तुमच्याकडे व्हॅसलीनची जेली असेल तरी छान आणि हा असला तरी पण छान, तर फक्त चांगला याचा पाहिजे. तर हे पहा शक्यतो बोटानेच करायचं, चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही हे. तर हे अशा पद्धतीने मिक्स व्हायला थोडासा त्रास देतं, पण होता होईल तेवढं हाताने पटपट पटपट असं फिरवून हे मिक्स होतं. तर खूप छान आहे, एकदा ट्राय करायला नक्की काही हरकत नाही. याचे रिझल्ट पण खूप छान येतात. सिंपल एका ओटाने ओठांना लावलं की छान असं मस्त ओठ पिंक असे ग्लो पण करतात, सॉफ्ट पण होतात, म्हणजे दो टू इन वन दोन्हीचं पण हे काम करतंय. खूप मस्त आहे पाहता येईल. छान असं मी मिक्स करून घेते. मिक्स व्हायला थोडीशी तकलीफ होते पहा. आणि मेन मीन्स वॉटरप्रूफ आहे, असं नाही की जसं की आपण वॉटरप्रूफ लिपस्टिक म्हणा काजळ म्हणा घ्यायला बाहेर किती पैसे खर्च करतो, तेच अशा पद्धतीने पहा नॅचरल होतात. पण पहा मी हाताला लावले किती छान पद्धतीने याचा कलर वगैरे आलेला आहे, खूपच छान मस्त एकदम नॅचरल दिसते, अजिबात ओव्हर वगैरे दिसत नाही लावल्याच्या नंतर. तर एकदा नक्की ट्राय करा. हे पहा इथं झालेलं आहे. याला आता मी एका डबीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं, काही वरती ठेवायचं नाही. वरती ठेवलं तर हे खराब होण्याची शक्यता आहे. आता तर उन्हाळाच दिवस आहे, लागलाच आहे उन्हाळा. तर एका छोट्याशा डबीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. एकदम थोडंसं कणभर घेऊन जरी ओठांना लावलं तरी खूप होतं.
तर चला त्याच्यानंतर सकाळ सकाळ एक कामासाठी चाललोय. ते काम असं की रुद्रच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे आणि त्याला चिमण्यांच्या घरट्या म्हणजे बनवायला सांगितलंय की हाताने, म्हणजे काय त्यांच्या शाळा स्कूलमध्ये कसं कॉम्पिटिशन आहे असं हाताने म्हणजे प्रयत्न करायचा, मुलांची क्रिएटिव्हिटी काय, कसलं असं जबरदस्त कॉम्पिटिशन आहे काय माहिती. आणि ते काड्या जमा करून करून घरटं तयार करायचंय.
पण ते समोर डेमोला आम्ही एक चाललोय इथं, आता तुम्हाला दाखवते तिथं किती घरटे आहेत ते पाहायला चाललोय आम्ही.
तर हां, तर आमच्या इथं विहीर आहे, एक खोल विहीर आहे, तिथं कायम म्हणजे एक जुनं पिंपळाचं झाड आहे आणि त्या झाडाला म्हणजे भरपूर घरटे चिमण्यांचे लागलेले असतात. तर म्हणलं जावा आणि एखादा आणावा.
तर कसं चिमण्यांच्या घरट्यांच्या घरट्यांमध्ये पण प्रकार असते. तर सुगरणीचं घरटं वेगळं असतं, बाकी साळुंकी पक्षाचं वेगळं असतं, चिमण्यांचे वेगळे असते, मग प्रत्येकाचे घरटे वेगवेगळे असते. मग आता यांना बनवायला लावलंय तर ते असं कसं बी पद्धतीचं बनवून आणा म्हणले, पण म्हणलं चला इकडं डेमो म्हणलं त्याला बघून तो करीन आणि तुमच्यासोबत पण शेअर करता येईल म्हणलं. चाललोय आता, तुमचे छोटे फौजी पण सोबत येत आमच्या, ती चाललेत पुढं, आम्ही चाललोय पाठीमाग.
आमचे छोटे आता उन्हाळ्यात सगळीकडे ओसाड होईल नाही का ग?
हम्म
कुठंच असं हे नाही राहणार, हिरवळ नसली की उदास उदास वाटतं सगळीकडे.
हम्म इकडे बघा पूर्ण लेवल बघा कशी केलेली वावरांची. जुन्या काळात एवढाले दगड मोठे मोठे होते खडकाचे, तर हा तर ते एक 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 करून रचून पहा मेहनत किती करायची पहिले लोक, कसे रचलेत बरोबर शेजवार.
पवळी पवळी म्हणतात ना.
पहिले घर सुद्धा दगडांचेच होते, दगडांच्याच भिंती बांधल्या जायच्या. मग आता विटा आल्या, विट्याच्या नंतर मग आता तर डायरेक्ट कुणी कुणी प्लॅटातच करतंय.
स्वीटी
मग
स्वीटी आली बघ स्वाती आपल्या मागं कधी गेट मधून बाहेर निघली.
ती टपूनच असती.
उल्हास आधीला स्वीटी स्वीटी कुठे उकरी येईल स्वाती
काय ते तिकडे चाललेत तिकडं पुढं ना, आपण चाललोय माग.
तो हरभरा आहे.
तर चला चालत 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 आलोय बघा विहिरीच्या इथं कोपऱ्याला. आणि खूप जुनी विहीर आहे एकदम एकदम भरपूर दिवसाची. त्याला पहा पायऱ्या वगैरे भरपूर, आता पाणी त्याला आटलंय, राहिलं नाही अजिबात पाणी.
किती घाण पाणी होते
तर हे पहा याच्यामध्ये पाणी तर पाणी राहिलं नाही आता, पूर्ण खाक झालं. उन्हाळा सुरू झाली, काही काही विहिरींना डायरेक्ट कोरड्या असतात, पाणीच नसतं. तरी खूप जुन्या वर्षानुवर्षाची विहीर आहे पहा, याला पायऱ्या वगैरे पूर्ण पहिल्या दगडाच्याच केल्या होत्या. पहिले लोक किती कलाकार होते ना ताई, कशा बनवलेल्या आहेत बघ ना
ते बघ ना, ते हॉरर फिल्म मधल्या याच्यासारखी असे सीन ते घेत असतील, असे सीन घेत असतील, कसे घरटेन ते लटकलेत बघा.
याच्यामध्ये.
दीड परस म्हणजे अं, साडेसात फुटाचा एक परस आणि ते अं, साडेसात म्हणजे चार, साडे अकरा, साडे दहा नाही साडे अकरा फूट फक्त खाली
अयो
मग आता एवढा जर गाळ काढला तर आता समजा त्या विहिरीला फरक पडन पाण्याला आहे ना.
लई. आणि ही घाण काढून टाकली का आम्ही पित होतो पहिले इथं पाणी.
हम्म
हे समायकाची जुनी विहीर आहे आमची सगळी भावकीची, आणि याच्यामध्ये जवळजवळ ते सांगते तेवढे फुट.
हा
ते काय वळवळ करते राजू,
काय नाही, बुडबुड येते.
मासे तर नाही
नाही नाही साप नाही त्याच्यात.
साप आहे म्हातारा माग
किती जुनी असेल ही रे
ही जुनी होय.
हम्म.
अं, सगळ्यात आधी ती पाळली बघ तुझ्या आंब्या पटली.
हम्म.
हा
झाली मग.
बघ लाईट आली.
आली तर गेलं पाणी.
हम्म. हिला किती वर्ष झाले असेल तरी?
आणि तिच्यानंतर दोन कमीत कमी केवढे झाले असेल, नाही नाही पन्नास साठ
शंभर.
पन्नास साठ वर्ष झाली हिला.
या मोठा हाकलेल्या लोकांनी म्हणल्यावर बासष्टच्या पहिले म्हणजे बावन्न पंचावन्न
हम्म.
बरं राजू, हे घरट कसं काढता येईल आता?
पन्नासच्या आधी.
सत्तर ऐंशी वर्ष झाले.
होय, घरट कसं काढता येईल?
कोणतं घट
हम्म, धर.
म्हणजे मग हे जरुरी मेंटेनन्स.
राजू, ते दोन यायचं नाही काढता पलीकडून गेल्यावर.
ऐका ना, थांबा ना.
हे सगळे सुगरण पक्षाचं घरटे आहेत हे सगळेचे सगळे
चालले मग.
चिमणी आणि सुगरण ना कोणते कोणते असते ना राजू?
साध्या ज्या हा
हो, चिमणी आणि सुगरण.
सुगरण हा चिमण्यांचे जे घरटे असतात ना ते वेगळे असतात.
मी पण जात होते, मला करायचे का त्या
तर पाय हे उतारलेत खाली घरट काढायला. किती म्हणजे यांना किती दिवस लागते तो बनवायला?
एक ना नाही तर राहू नको काढायला, आपण दुसरं काहीतरी
अहो पोरग रडन ना, आपण मग आपण आलोय कशाला काढायला आलोय.
राहून दे रे, त्यांनी एवढं मेहनत बनवलं का आपण आयतं घेऊन जायचं चुकीचं आहे. नको आहे ना मम्मी ना, राहून द्या कशाला
बघा आता ताई खाली उतर.
हा बरोबर आहे ना ग.
नको काढायला आहे.
हा नको जाऊ दे, नको जाऊ दे.
राहू दे, आपण दुसरं काहीतरी बनवून देऊ आहे ना.
आपण आपण दुसरं काहीतरी बनवू. तसं बी बनवलेलाच लागतं.
हा
आपण फक्त आयडिया घ्यायला आलतो, बाकी काही नाही.
हा नको, पक्ष्यांचं कुठे आयतं घेते ते पण त्यांचं बनवून ठेवते.
जाऊ दे.
तर चला नाही काढलं त्यांनी, ते म्हणजे त्यांनी एवढं मेहनतीने बनवलंय आणि आपण कसं काढायचं.
हा, ते तुटलेलं तर आहेत बरेचसे त्याच्यातले, त्याच्यात थोडे
तर आता हे जवळजवळ बरेचसे तो सुट तुटलेले आहेत, पण सुगरणीचं त्याचं उगाच सुगरण नाव नाही त्या पक्षाला, कारण सुगरणीसारखं ती तसं घर बनवती. आणि याला दोन चार कप्पे असतात असं मला माहिती आहे. आणि एक पंधरा हा पंधरा दिवसातच ही घरटं बनवती सुगरण पक्षी, म्हणून तिला सुगरण म्हणजे हे केलेले आहे.
कप्पे
खालनं जायला रस्ता असतो त्यांच्या, दोन तीन कप्पे असतात आतमध्ये आणि त्याच्यातच अंडे घालते, त्याच्यातच पिल्ल.
लय गाळ आहे पण विहिरीत या.
पण हे ते आता सांग मामा सांगत होते ना की ती रिंग आहे ना जिथून ओलाव दिसतोय दोन तीन घंट्यात तिथपर्यंत भरण, म्हणजे कंटिन्यू खडकातून पाणी पाझरून राहिले आणि तिथपर्यंत पाणी येईन मग बघ कंटिन्यू.
हम्म. हो ना. हम्म.
चला मग काय आता नाही घरट घ्यायचं मग काय थांबायचं.
हे त्याच्यात काय काय दिसतंय अगं, खेकडे काहीतरी. मला तर साप पण दिसतोय साठी.
अरे
हा
दोन खेकडे आहेत तिथं.
नाही
खेकडे अगं या मोटरी पाशी बघ ना, तुला दिसत ना काही नाही काय केवढा मोठा
तिकडे बघ ना एकदा,
आहेत खेकडे.
आहे
तिथे बघ, तिथे बघ.
खेकडे आणि साप पण दिसतोय मला.
हा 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 गीत आहेत खेकडे. तर बघ हे बघ खेकडा आहे.
डायरेक्ट एवढा मोठा मोठा खेकडे आहेत.
मासे पण असतात ना काही काही विहिरीत. तो तू खेकडा पावायला लागला बघ,
आणि त्याच्यापेक्षा इकडे मोटरीशी तर बघ केवढा आहे, डायरेक्ट असं मोठा वंच हाताचा.
तुम्हाला दिसतोय, मला तर कुठे दिसा ना बाई.
तिथे बघ.
लई आहेत खेकडे लई.
ए मासा पण दिसतोय बाई ताई, मला तर पवतोय.
मग छोट माशा
ते अगं काय करू राहिली तू स्वीटी?
छोटी इकडे चल, पडशील खाली.
बापरे ताई पडायची भीती पूर्ण गुतली.
नाही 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 पडत ती, कुत्रे पडत नाही. चल लवकर हो इकडे बाहेर होताच निघली बाहेर आहे का
चल आपल्याला जायचंय. चला घरट नाही काही नाही, चाललोय आता घरी. मस्त इकडे हिरवं गाडा आपले सगळे.
त्यांचे कांदे लय मोठाले झालेले आहेत. चल बघू.
हा ते म्हणत होते लय पोचलाय माझा कांदा एकदम. त्यांनी बरंच औषध पाणी केलेलं आहे त्याला, त्यांनाच माहिती आहे. आता शेतकरी म्हणल्यानंतर त्यांना त्या औषधाचं नाव गाव सगळं माहिती असतं. पण लय छान कांदा आलाय म्हणले माझा, म्हणजे त्यांचा कांदा लय छान. आणि शेतकऱ्याला असं शेतात चांगलं पीक आलं ना तर आनंद खूप होतो, तसंच त्यांना झालंय.
हा
इकडे या चिमण्या लगेच काड्या गवताच्या बघा ग्रास आहे, गवताच्या काड्या लगेच याचायला लागल्यात आता उन्हाळ्या दिवसात.
चल इकडे.
चला आणले आणले आता आंघोळीला, लय खराब झाली पूर्ण.
पाय आणि ते सगळे खराब झाले.
काय ना
करा बंद.
हे पाहता नो आंघोळ घातली आणि मॅडमचं काय चाललंय, काय उपयोग झाली हिला आंघोळ घालून. शेतात सगळीकडे मस्त फिरून आली, म्हटलं भरली आहे हिला छान आंघोळ घालावा. आंघोळ घातल्याच्या नंतर हिचं काय चाललंय बघा, म्हणजे काहीच उपयोग झाला नाही हिला आंघोळ घातलेला. परत काळी सगळी कुट्ट झाली. म्हटलं तिला गरम झालं असेल पळून पळून सगळीकडं, छान असं थोडंसं तिला फ्रेश करावं. पर जाऊ द्या चला, तिच्या तिच्या मनाने तिला वागू द्या, काय करणार. त्यानंतर थोडंसं कामानिमित्त आम्ही बाहेर गेलो स्वाती आणि मी. तर रस्त्यामध्ये हे ना जसं की सेंधा नमकचे फायदे खाल्ल्याने काय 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 असतात हे सगळ्यांनाच माहिती. त्यानंतर काळं मीठ, ते असं म्हणजे मोठमोठाले अक्षरशः दगडचे दगड हे असं टेम्पोमध्ये होतं विकायला. आणि याचे फायदे त्यांनी बरेचसे सांगितले आम्हाला की म्हणजे बऱ्याच रोगांवरती हे याच्यावरती लाभदायक आहे. सांधेदुखीसाठी, त्यानंतर मूतखडा, पुन्हा मूळव्याध ज्याला पाईल्स म्हणतो ते, असे बऱ्याचशा आजारांवरती हे मीठ खाल्लं जातं. आणि हे कुठून आणलं मीठ तर सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला, समुद्राच्या पाण्याने बनतं. म्हणजे समुद्राच्या लाटा येतात, मी स्वतः पाहिलेलं आहे मीठ कसं बनतं, गुजरातमध्ये होतं त्यावेळेस समुद्राच्या ज्या लाटा अशा टकरून टकरून साईडला जे म्हणजे फेस असतो त्याच्यापासून मीठ बनलं जातं. म्हणजे त्याचे पुढं प्रोसेस भरपूर असती, प्रक्रिया भरपूर असती. तर मला काय वाटलं हे जे सेंधा नमक आहे ते त्यानेच बनतं, पण नाही. म्हणजे बऱ्याच ताई कायम विचारतात की मूळव्याधावर काय औषध असेल तर काही सांगा ना ताई. तर हे सेंधा नमक पाहिल्याच्या नंतर मला लक्षात आलं की एका फॅमिली फ्रेंडमधल्याच ताई म्हटल्या होत्या की हे सेंधा नमक आहे ना सकाळ सकाळ आणि दोन टाईम असं चाटल्याच्या नंतर मग पाईल्सवर बराच याचा फरक पडतो, त्याचे बरेच फायदे आहे. आणि इथं सुद्धा मी आज वाचलं, पण मला कुणीतरी असं म्हणजे कानावरती पडलेलं आहे म्हणलेलं, एक ताईच म्हणल्या होत्या मला काही वर्षापूर्वी की हे खूप उपयोगीचं आहे म्हणून. तर ज्यांना कोणाला असा डायबिटीजचा किंवा सेंदा याचा मूळव्याधाचा त्रास आहे ते सेंधा नमक खायला सुरू करता येईल, सकाळ सकाळी हे चाटायचं. म्हणजे हे जे मीठ आहे ना ते असं थोडासा खडा घेऊन चाटायचा, बाकी काय नाही. तर हे सेंधा नमक आम्ही थोडंसं घेतलं, एक किलो घेतलं, काय साठ रुपये किलो तर होतं ताईंनो, जास्त महाग पण नव्हतं. आणि म्हटलं चला आलोयच तर घेऊन जावा. तर कसं असतं पहा, हे बाहेरचे बिचाऱ्यांचे लोक आहेत, भट्टीतनं आणतात, गावगाव फिरतात, रस्त्याच्या कडाला हे असं गाडीमध्ये हे टेम्पोमध्येच हे घेऊन आलेले आहेत. हे दुकान लावायचं म्हणजे कसं त्यांचं जीवन आहे पहा ना. आणि तिथंच साईडला जेवण बनवायचं आणि तिथंच झोपायचं, म्हणजे किती जीवन गाथा यांची हे असते पहा किती. म्हणजे आपण आपल्याला लाईफमध्ये आपल्याला हे नाही, आपल्याला ते नाही, त्या गोष्टीवरनं आम्ही आपण दुखी होत बसतो. पण काही काही लोकांना काहीच मिळत नाही, त्यांच्याकडे जर आपण पाहून जगलं ना तर म्हणजे खरंच आपल्याला वाटेल की नाही आपण ज्या कंडिशनमध्ये आहोत ते कुठंतरी आपण मागच्या जन्मी पुण्य केलं असेल. आता हे बाहेर ना असं नाही की कमवतात, हे पण कष्ट केले ना तर कुठं पण मिळतं, पण तेच गावगावी जायचं, मग ते थांबायचं, तिथंच खाणं, तिथंच पिणं, तिथंच बनवायचं, तिथंच झोपणं. शेजारीच पहा म्हणजे अक्षरशः गटाराच्या साईडला हे होतं, पण तिथं त्या ताई चपात्या वगैरे बनवत होत्या. आणि किती सुगरणी टाईप लोखंडाची चूल होती पहा, किती याच्यामध्ये छान अशी चपाती त्यांनी पोळी बनवलेली आहे पहा, किती मस्त पद्धतीने. पाहताच असं वाटतं गरम गरम खावं, इतकं छान.
पूर्ण राजस्थान साईडचे असतील. घुंगट काही त्यांनी काढलं नाही त्या ताईंनी, पण खूप सुंदर होत्या. आणि एक असतं ज्याची त्याची संस्कृती. तर किती मस्त पद्धतीने पाहायचं त्यांचा छान असा स्वयंपाक चालला होता. लवकर सुरू झाला होता त्यांचा स्वयंपाक. एक पाच साडेपाच वाजता आम्ही तिथं त्या रोडनी चाललेलो होतो. सोलापूर रोडवरती हे शॉप लागलेलं आहे. ज्याला घ्यायचंय त्या ताई नक्की तिथं घेऊन म्हणजे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता.
तर आज आहे आमच्या पल्लवीबाईची अॅनिव्हर्सरी आणि अॅनिव्हर्सरी निमित्त इथं मस्त बाजरीच्या भाकरी मोठ्या जाऊबाईंनी टाकल्या. किती भाकरी टाकल्या का भाजल्यात तुम्ही?
काय मी भाजल्यात, तिने टाकल्या.
आणि आम्ही आयतं खायला आलो. तू किती भाकरी टाकल्या?
वीस हो चाललो पळून मग आम्ही इथून डायरेक्ट.
वीस
वीस भाकरी टाकल्या. यांची अॅनिव्हर्सरी बघून द्या भाजी कशी केली जाऊबाई. झाकण उघडी दाखा.
बघा ना, बघा ना.
आम्ही हुकलो, आम्ही थोडं बाहेर गेलतो ना तर रेसिपी घेतली असती तुमची. येतं काय झाकण काढता? आता नॉनव्हेज आहे, न खाणाऱ्यांनी नाही पाहिलं तरी चालेल, पण आज वार तो होता त्याच्यामुळे नॉनव्हेजची पार्टी इथं मस्त गावरान बेत चाललाय बघा. कडक भाकरी आणि चुलीवरचं छान असं चिकन आहे का मटन आहे मला माहित नाही, कारण मी आत्ताच आले.
चिकन आहे बाई, चिकन आहे बाई,
चिकन आहे बरं. भाजा नाही आई ताई.
बरं मग काय केलंय जत्राचं? का येसूर तर नाही टाकला?
एवढं वाटण काढलंय मग बनवलंय.
सुनीता ताई ऐका ना सुनीता ताई,
सांगा ना मग सिंपल मध्ये रेसिपी.
ऐका ना, आपले जत्राचे तुम्ही जत्रा करताना
दोघांना दोनशे.
बसा सगळा कुटुंब बसा. कापा मग काय केक तुम्ही करा करा सुरुवात करा.
बरं करा सुरू, चला. बर्थडे नका म्हणू बरं का. Happy marriage anniversary both of you.
त्याच्या हातानेच उलट शर्ट घातलंय त्यांनी ना आला.
तो शर्ट उलट इकडे चल. नाही हा घे ना.
एक मिनिट एक मिनिट, का म्हणून उठले? बस दोन मिनिट.
ए बाई, लग्न झाल्यामुळे तू हे बंद
तेवढं टेबल राजू टेबल काढ ना, टेबल राजू टेबल इकडे बघ रे.
वजन टाळ्या.
हे सगळं हसू खरोखरच आहे का खोटं आहे? वय बाबा, हसू हे रिअल आहे का काही फेक नाही ना? तो चेहऱ्यावरच रिअल आहे ना?
बरं आता ऐका ना, दोन दोघांनी एक एक फक्त काय म्हणते आणा म्हणते, काय म्हणते?
आणा नाही उखा.
उका ना, उका ना.
उखा ना घ्या.
आपल्या भैऱ्यामध्ये आणा.
आणा म्हणते, बरोबर बरोबर घ्या आणा चला.
चक्र फिरते ते म्हणजे तुम्ही बी घ्या.
मला लय भारी येतो.
ए, थांब, फोटो राहिला, फोटो राहिला, फोटो राहिला.
अरे बापरे, चीज चेरी पायनॅपल घे. अरे घे ना अरे.
हात लय लांब धरला ते.
घ्या वाटत आहे त्यांना.
लावा लावा लावा.
अरे खा ना. काय ध्रुव, फक्त स्नॅक्स खातो.
घ्या घ्या, उखाणा घ्या आता एखादा. दिरा दिर नाही ना, तुम्ही घ्यायचा पहिले.
नाही नाही, ह्यावेळी नाही जमायचं. त्यांनी उखाणा घेतल्याशिवाय आम्ही मी पण नाही घेणार.
हे घे बाबा, चल. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा. तुम्ही काय अंदर समजता काय बाबा? घे रे, घे. उखाणा म्हणजे बोलायचं कोणा नाही, उखाणा म्हणजे उचलून नाही घ्यायचं.
बरं, लग्नात जीव घेतला, ठीक आहे, जाऊ दे.
लग्नात पण नाही घेतलं उखाणा.
घे, घे, घे.
पण किती हे
नाही बा, आम्ही उखाणा नाही घेतला, जेवणार नाही कुणीच.
थांबा, मला एखादं बघून द्या.
सर्चिंग सर्चिंग नाही, मनानी वाहून द्या, मनानी जोडा, मनानी.
तुम्ही तुमचं बघा, तुम्हाला देऊ का एखादं उखाणा?
नको नको पल्लवी, मनानी वाहून दे.
मग आ- आम्ही पण नाही फॅन घेणार. अहो, घ्यावं लागेल ना त्यांना.
नाही,
ऐका ना, तुम्हाला उखाणा देते मी.
नको नको, उखाणा घ्या पटकन बाबा, चला.
घे एक दोन मिनिटं घे ना. घेऊ राहिले, घेऊ राहिले, दोन मिनिटं थांबा बाबा, घे रे.
हा, अगं या.
फक्त भाजी न घेऊ दे मेथीची हो, बाकी काही घे. त्याच्यामुळे अर्धे लग्न मोठंच होतं भाजी.
माझं नाव असेल ना बायकोला का बायकोला हे काय इथं
कुठं घ्यायचं नाव ते? कुठे नाव?
हम्म, घे.
एक दिवस दोन वाजते पल्लवी.
तेच नाव घेशील बरं का, जे दुकानामध्ये नाव आहे तेच घेशील, नाही तर
नाव बदल करा.
हा हा.
जाऊन दे, घेऊन दे बाय, बघू.
ए, मग तू बोल.
एक दिवा दोन वाती, पल्लवी माझी जीवनसाथी.
अगं.
त्याच्यामध्ये नाव दुसरं होतं.
जेवण नव्हतं घेतलं आपल्या घरी गेल्यावर.
बरोबर शोधून ठेवला होता.
तुम्ही पण मोबाईल
नाही नाही, आत्ता शोधला.
अहो, मग आता तुम्ही अचानक काय घ्याय सांगता मग काय करायचं?
अचानक
काय मला म्हणता डान्स कर, मग कसं काय करायचं?
अचानक आम्ही उखाणा सांगितलंय तुम्हाला, डायरेक्ट हे नाही सांगितलं का?
घे ना आता, पाठ करता काय?
अहो, दोन मिनिटं थांबा.
किती जिल्हे ते थोडी विचारले, अचानक काही सांगितलं.
आता तुळशीला चक्र मारले ती नका म्हणून बरं का, नाही झालं.
बघून घेऊ का?
भाजी नका म्हणू.
घ्या बाई, काय आता तुम्ही कॉपी करणारे स्टुडंट.
आंबट कड़ी को जीरे का तड़का, बाबा साहेब को देखकर मेरा दिल धड़का.
ये हादसा कब हुआ भाई? शादी से पहले हुआ कि बाद में?
बारह साल पहले हादसा हुआ क्या ये?
तेरा साल बाद.
तेरह साल पहले हादसा हुआ था ये. कहाँ पे?
ढवळपुरी.
हाँ? चला जाऊन दे, धडका दिल.
चलो ठीक है. फिर.
कापले केक झालं.
दिल को ऐसे धड़कने दो, दोनों खुश रहो. असं करो.
हा, बाबाला पल्लवी न पल्लवीला बाबा. हा, हे काय आहे?
हे रे नाव रे.
नाव आहे. अरे देवा, काय खरं नाही.
नाव सुंदर नाव.
आवडीचं केक कोणतं तुमचं सांगा, तोच खाऊ घालतो.
जोडी केक खायसाठी उभा राहिली आणि ज्यांनी बघावं त्यांनी ती कॅडबरी तोंडाला लावावं.
बर तू केक घाल स्वाती अक्का, केक घाल तू.
गुडी कोण आहे ती? गुडी का पल्लवी?
थोडा थोडा
नाही, उपास का?
खाऊन घेतलं त्यांनी आधी.
खाऊ द्या ना मग, खाऊ घालायसाठी आम्ही फक्त फोटो काढायला.
फोटो काढतो ना.
म्हणजे त्यांनी शिजलं का पावशेर खाल्लंय.
नाही.
राकर
भाग्योदय विद्यालयामध्ये खूपच छान ट्रेनिंग दिलं तुम्हाला बोलायला.
शिजलं का म्हणून पावशेर खाल्लंय.
प्रत्येक बघा चेक करू.
म्हणजे डायलॉग मारू राहिले मी.
अरे, याला- याला.
यार ते केक पडला खाली.
अरे धर ना हाताने धर. ते- ते रडत नाही ना चाकू तो. हाताने धर.
मग ते काय काढी ना पटकन.
दाढी लागला, दाढी लागला, वर धर.
लाव का?
हा.
गाडी लाव का?
नका, नका, नका.
हा नाही
खाना तेवढा खा.
तीस आहे का? तेहतीस. वीस आहे ना?
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. छान असं मस्त सेलिब्रेशन झालं संध्याकाळी सगळ्यांनी एकत्र येऊन. आणि आज ह्या सेलिब्रेशनला म्हणजे राजू पण होते आमचे, त्याच्यामुळे परिपूर्ण झालं सगळं. आणि बरं वाटतं कधीतरी कुणाच्या बड्डे निमित्त किंवा ॲनिव्हर्सरी निमित्त असं एकत्र येतात सगळेजण. आमचे जे ऑफिस आहे, अगोदरचं जे नवीन घर आहे, बऱ्याच त्यांना माहिती असेल, ज्या नवीन आहेत त्यांना नसेल माहिती. तर आमचा मिस्टरांचा ऑफिस एरिया आहे सगळा आणि इथं आमचंच म्हणजे घर पण आहे जे की गेस्ट हाऊस आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.